श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वास्तुशास्त्रानुसार होळीपूर्वी काही खास गोष्टी घरी आणल्या तर वर्षभर घरामध्ये सुख आणि समृद्धी राहते आणि आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. तर बघा, या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्याला होळीपूर्वी घरात आणायच्या आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पंचांगानुसार होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा होलिका दहन एक दिवस आधी म्हणजेच गुरुवार तेरा मार्च रोजी आहे. शुक्रवारी चौदा मार्चला होळी खेळली जाणार आहे. रंगांनी सजलेल्या या सणाला केवळ धार्मिक महत्त्वच नाही तर वास्तुशास्त्रही खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार होळीपूर्वी काही खास गोष्टी घरी आणल्या तर वर्षभर सुख समृद्धी राहते आणि आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. होळीच्या आधीपासून होळीपर्यंत या गोष्टी घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. रंगांचा सण होळीला जेवढे पौराणिक मान्यता आहे तेवढेच वास्तुशास्त्रातलंही महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार होळीपूर्वी काही वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहेत. त्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे बांबू वनस्पती. वास्तुशास्त्रामध्ये बांबूला शुभचिन्ह मानले जाते. वास्तुशास्त्रात बांबूचे झाड किंवा बांबूचे रोप हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. असे म्हटले जाते की जेथे बांबूचे रोप असेल तिथे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि घरामध्ये शांती आणि समृद्धी राहते. त्यामुळे बांबूचे रोप हे होळीच्या आधी घरामध्ये आणणे अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचे मानले गेलेले आहे. त्याच्यानंतर दुसरी जी वस्तू आपल्याला होळीच्या अगोदर घरात आणायची आहे ती म्हणजे तोरण.
बघा, वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तोरण लावण्याची परंपरा आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये किंवा सणसमारंभांच्या वेळी घराला तोरण लावलं जातं, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा राहते आणि होळीच्या सणाच्या आधी घराच्या मुख्य दरवाजावर तोरण बसवल्याने घरात सकारात्मकता येते. या शुभप्रसंगी अनेक सणावारांना याचे वापर केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये धनसमृद्धी पसरते, घर आनंदाने भरून जाते. तर त्यानंतर होळी येण्याच्या अगोदर आपल्याला तिसरी वस्तू घरी आणायची आहे, ते म्हणजे चांदीचे नाणे. बघा, होळीच्या दिवशी चांदीचे नाणे घरी आणणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. या चांदीच्या नाण्यांची पूजा केल्यामुळे आपल्याला आपल्या सगळ्या इच्छापूर्ती होतात, तसेच आपल्या घरामधील सकारात्मक ऊर्जांचा संचार वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. तर काय करायचं आहे, चांदीच्या नाण्यांची पूजा करून त्यानंतर त्यांना लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून पूजेनंतर ते आपले जिथे पैसे ठेवण्याची जागा असते किंवा तुमची तिजोरी असते तिथे तुम्हाला हे चांदीचं नाणं ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि धनप्राप्ती होते. अखंड लक्ष्मी घरामध्ये टिकून राहते. बघा, त्यानंतरची वस्तू आपल्याला होळीच्या अगोदर घरात आणायची आहे ते म्हणजे कासव. आता बघा, कासव हे देवाचे रूप मानले जाते. असे मानले जाते की होळीच्या सणावाराला धातूचे कासव घरी आणल्यास लक्ष्मीची कृपा राहते. घरात धातूपासून बनवलेले कासव ठेवणे अतिशय शुभ मानले गेले आहे. धार्मिक मान्यतेनुसार कासव हे भगवान विष्णूंचे रूप आहे आणि ते घरात ठेवल्याने लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणजे बघा, जिथे भगवान विष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मी ही कधीही कोणत्याही सेवेशिवाय प्राप्त होते आणि अखंड टिकून राहते. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीच्या अगोदर भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा आराधना करायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि त्यांचे आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी राहतात. बघा, कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र कोरलेले असेल तर ते अतिशय फायदेशीर असते. आता सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची वस्तू जी आपल्याला होळीच्या अगोदर आपल्या घरी घेऊन यायचं आहे ती म्हणजे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची मूर्ती. बघा, ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा केली जाते तिथे लक्ष्मी अखंड असते असे मानले जाते. म्हणजे लक्ष्मीची कृपा त्या घरावरती कायम राहते.
बघा, होळीपूर्वी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो घरी आणला तर घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची आणि माता लक्ष्मी यांची मूर्ती घरी आणून त्यांची विधिवत पूजा करायची आहे. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये ह्या होळीच्या अगोदर आपल्याला ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत ज्या आपल्याला घरी आणायच्या आहेत, त्यामुळे आपल्या घराची भरभराटी होईल. घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा अतिशय मोठ्या प्रमाणावर संचार होईल. घरामध्ये सगळीकडे आनंदाचे वातावरण निर्माण होईल. घरामधील कलह जे आहेत ते मिटतील. एकोप्याचे जे आपल्या घरामधील वातावरण आहे ते प्रत्येक व्यक्तींच्या मध्ये राहील आणि घर आपलं आनंदाने आणि भरभराटीने भरून जाईल. चला तर मग या आजच्या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली, व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.